जालन्यातील मराठा समाजाची बैठक संपन्न रॅलीत लाखोंच्या येण्याचं आवाहन बैठकीला मोठ्या संख्येने मराठा मराठा बांधव उपस्थित जालन्यातील समाजाची बैठक संपन्न झाली असून येत्या बारा जुलै रोजी शहरातून जरांगे पाटील यांची महा एल्गार शांतता रॅली काढण्यात येणार आहे त्यासाठी या बैठकीत चर्चा झाली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन केला जाणार आहे त्यानंतर रॅलीला सुरुवात केली जाणार असून मोतीबाग येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप केला जाणार आहे आज दिनांक जून रोजी दुपारी दरम्यान त्यामुळे जिल्हाभरातून लाखोंच्या मराठा बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय जालना जिल्ह्याचा त्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या बारा जुलै रोजी महाएलगा या रॅलीचं आयोजन त्या करण्यासाठी जिल्ह्याभरातून या ठिकाणी मराठा समाज जमा झाला त्या प्रकारे जालना बारा तारखेला जालना शहरामध्ये आदरणीय मनोजादा जरंगे यांची महायलगार रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून त्यांना आम्ही वादन करून उडपी हॉटेल तुमच्या सिंधी बाजार मामा चौक गुठा वेढी मार्ग मस्तगड मस्तगड मार्गे गांधी संबल ते छत्रपती संभाजी महाराज या पूजापर्यंत या रॅलीचे आयोजन आणि जामोर छत्रपती संभाजी महाराज मार्गाजवळ वह होईल आणि या या रॅलीसाठी जालना जिल्ह्यातील लाखो सर्व मराठा समाजाने आवर्गीत त्या ठिकाणी उपस्थित राहायचे लाखोच्या संख्येने यायचे असं आम्ही या ठिकाणी हो